श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. स्वामी भक्तांनो, या चॅनलवर आज आपण एक नवीन टॉपिक बघणार आहोत की आपण रोज नित्यसेवा करतो, पण ती नित्यसेवा करताना आपल्या काही चुका होतात का, त्यामुळे आपल्याला त्या नित्यसेवेचं फळ मिळत नाही आहे का, तर ते आपण जाणून घेऊ. स्वामी भक्तांनो, जपमाळेवर जप केल्यानंतर ती जपमाळ कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने माळेला स्पर्श करू नये. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नये. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी.
स्वामी भक्तांनो, माळ जपताना अजून एक मोठी चूक अशी होते, जेव्हा आपली माळ जपून होते त्यानंतर समजा आपल्याला परत जपायची तर सेवेकरी काय करतात, जो मेरुमणी आहे किंवा जो गुरुमणी आहे तो ओलांडून पुढे जातात. लक्षात घ्या, नियम असा आहे, आपल्याला मेरुमणी ओलांडायचा नसतो, आपल्याला ती माळ रिव्हर्स करायची, मग तिथून घ्यायचा, मेरुमणी ओलांडायचा नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, खूप सेवेकरी काय करतात, आपलं आसन दुसऱ्याला बसायला देतात किंवा दुसऱ्याचं बसायचं आसन आपण घेतात, तसं चालत नाही. आपलं आसन, आपली माळ हे आपलेच हवं, ते दुसरं कोणाचं नको किंवा कोणाला द्यायचं नाही, कोणाचं आपण घ्यायचं पण नाही.
स्वामी भक्तांनो, जप पूर्ण झाल्यानंतर माळ जमिनीवर न ठेवता तामणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कोणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या किंवा चांदीच्या किंवा हस्तिदंताच्या डबीमध्ये ठेवावी. आपली जपमाळ ही पूर्वी कोणीतरी वापरलेली नसावी. आपल्या जपमाळेमध्ये 108 मणी हवे. समजा आपली जपमाळ जुनी झाली असेल, एखादा दुसरा मणी तुटून पडला असेल तर ती जपमाळ नित्यसेवेसाठी वापरू नये. आपली जपमाळ ही गळ्यात घालू नये किंवा गळ्यात घातलेली माळ ही जपमाळ म्हणून वापरू नये. आपली जपमाळ ही कुठेही पडलेली असू नये, इतर ग्रंथांसारखीच व्यवस्थित व योग्य ठिकाणी ठेवावी. नित्यपूजेसाठी, नित्यसेवेसाठी आपण कुशासन किंवा लोकरीचे आसन किंवा धूतवस्त्र हेच आसन वापरावे, हेच आसन उत्तम आहे. स्वामी भक्तांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, नित्यसेवा रोज करणारा सेवेकरीच हा स्वामींचा अधिकृत सेवेकरी मानला जातो. आपले गुरुमाऊली हे स्वतः स्वामी समर्थ महाराज आहे, तरी ते सुद्धा रोज न चुकता नित्यसेवा करतात. त्यामुळे आपण काही मोठे लागून नाही गेलो. नित्यसेवा करायला फार तर फार 25 मिनिटं लागतात, यापेक्षा जास्त नाही. आणि मी हे आपल्या अनेक व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला रोज नित्यसेवा ही करणं गरजेचंच आहे. स्वामी समर्थ महाराजांना नित्यसेवा करणारा सेवेकरी खूप आवडतो. तुम्ही फक्त नित्यसेवा जरी रोज न चुकता केली तरी तुमचे असंख्य प्रश्न या नित्यसेवेच्या सेवेमुळे सुटतील म्हणजे सुटतील.
स्वामी समर्थ भक्तांनो, तुम्ही तुमची नित्यसेवा ही मनापासून श्रद्धेने करायची. तुम्ही हा विश्वास नक्की पूर्ण बाळगायचा की या नित्यसेवेने स्वामी माझं कल्याण करतील. आणि स्वामी भक्तांनो,
मी आत्ता जे सांगितले ते नियम तुम्ही सर्व पाळायचे आहेत. जर तुम्ही हे सर्व केलं तर तुमच्या नित्यसेवेला फळ मिळणार म्हणजे मिळणार, यश मिळणार म्हणजे मिळणार. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.